लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्रीगोंदा तालुक्याच्या पूर्व भागातील रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी टाकळी कडेवळीत आमरण उपोषण सुरू करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. अवघ्या एका वर्षामध्ये रस्ते पुन्हा खड्डेमय झाल्यामुळे संतप्त नागरिकांनी या आंदोलनाला मोठा पाठिंबा दिलाय. रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामांविरोधात हे आंदोलन छेडलं गेलं. उपोषणादरम्यान झालेल्या चर्चेनंतर प्रशासनानं 15 दिवसांच्या आत रस्ता दुरुस्तीचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर म्हस्के यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. आढळगाव शेडगाव रस्ता पुन्हा नव्यानं करणं, श्रीगोंदा कर्जत रस्त्यावरील पुलाचं काम तातडीनं पूर्ण करणं, तसेच श्रीगोंदा हिरडगाव, चांडगाव आणि साळवणदेवी मार्गावरील खड्डे तातडीनं बुजवणं अशा मागण्या करण्यात आल्यात. या उपोषणाला परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आंदोलनस्थळी विविध सामाजिक संघटनांनी हजर राहून म्हस्के यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला.
8-10 दिवसापूर्वी शेडगाव ते आढळगाव फटा आणि त्याचबरोबर श्रीगोंदा ते हिरडगाव फटा आणि भिंगाण मार्गे टाकळी कडेवळी हा मधला रस्ता, ह्या रस्त्याची परिस्थिती आणि लोखाऱ्यावरचा एक पूल कर्जत बाँड्रीवर आपला असणारा, हे काम आत्ता तात्पुरते लगे झालेले वर्ष 2 वर्षसुद्धा झालं नाही, काय अजून अर्धा अवस्थेत आहे. आणि हे काम पूर्ण होत असताना हा रस्ता शेडगावपासून फाट्यापर्यंत अत्यंत खराब झाला जागजागी. आपणच त्या ठिकाणी पाठीमागं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण तो प्रश्न ऐरणीवर आणला आणि ऐरणीवर प्रश्न आणल्यानंतर तातडीने तुमच्या ह्या बातमीची दखल घेतली आणि तो रस्ता माझ्या गावापर्यंत म्हणजे आमच्या चांडगावच्या सीमेपर्यंत कनार नाल्यापर्यंत त्यांनी तो तातडीने उकरला आणि तो तात्पुरता त्या ठिकाणी दुरुस्त केला. पण ते टाकळी तिथून पुढं टाकळीचं शिव ते इकडं शेडगावपर्यंत मात्र तो तसाच राहिला आणि तो इतका बिकट झाला. नंतर पाऊस झाला, आता त्यात जवळजवळ गुडघ्याच्या पुढचे खड्डे पडलेत. एक दिवशी त्या दहाव्याला जात असताना ते जाणवलं आणि म्हणून करता एक 7-8 दिवसापूर्वी पत्र दिलं आणि हे सगळे रस्त्यावर छोटे छोटेच खड्डे आहेत, लय मोठाले नाहीत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी मोठे आहेत, पण रस्ता आत्ता झाला आहे. आत्ता झाला रस्ता जर नादुरुस्त होत असेल तर पुन्हा तो रस्ता जर आत्ता लक्ष नाही दिलं तर पुन्हा त्याच्यावर कुठून निधी येणार आहे. आणि म्हणून करता तो ह्या भागातल्या नागरिकांवर अन्यायकारक विषय आहे, म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसायचा निर्णय घेतला.
पत्र दिलं. पत्र दिल्या दिल्या त्यांनी 4-5 दिवस वाट बघितली आणि नंतर मात्र माझे संपर्क केला, आम्ही चालू करतोय, आम्ही करणार आहोत. आणि 4-2 दिवस त्यांच्या माझ्या त्याच्यामध्ये गेले आणि काल अचानक ते सगळे अधिकारी घरी आले आणि आम्हाला म्हणले की आम्ही इकडं काम बघायला गेलो होतो आणि जात जाता तुम्हाला भेटून जायचं म्हणून आलो. फोन केला, आले, भेटले आणि सांगितलं आम्ही सुरू केलं आहे आणि तुम्ही उद्याच्याला आज उपोषण करू नका. मी म्हणलं माझं तसं काय जमणार नाही, तुम्ही करायचंच होतं तर 8 दिवस अगोदर का चालू केलं नाही, इतके दिवस वाट बघायला लावली, आता आज रात्रीत मी थांबू शकत नाही. आणि म्हणून करता आज टाकळीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. रावसाहेबांनी या ठिकाणी मला लेखी दिलेला आहे आणि कार्यकारी अभियंत्यांनी मला रात्री फोन केला, आपण ज्या पद्धत त्या पद्धतीने काम करून घेऊ. उपअभियंता साहेब घरी आले होते, त्यांनीसुद्धा सांगितलं की आबा तुम्ही ज्या ज्या वेळेस सांगता त्या त्यावेळेस आम्ही त्याची दखल घेतो, तुम्ही करू नका. आज मला नाशिकला जायचे, मला येता येणार नाही. म्हणलं तुम्ही नाही आला तरी चालेल, पण संबंधित ठेकेदार आणि त्या ठिकाणी काम बघणारे जे जरी पाठवलं तरी आपण त्या ठिकाणी आम्हाला समाधान झालं तर आम्ही थांबू. आणि त्या पद्धतीने त्यांनी येऊन आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की 15 दिवसाच्या आत त्या ठिकाणी खड्डे भरून त्या ठिकाणी रोलिंग करून किंवा ते दाबून घेऊन त्या आपल्याला पुन्हा मजबूतीकरण करता येईल अशा पद्धतीने आम्ही नवीन हे वापरून सिमेंट आणि खडी आणि त्याचा वापर करून त्या ठिकाणी तो रस्ता दुरुस्त करणार आहोत. वारंवार त्या ठिकाणी खचतोय आणि म्हणून करता सोलिंग करण्याची गरज आहे. सोलिंग करून पुन्हा डांबरीकरण करणार आहेत आणि 15 दिवसाचा कालावधी लागेल. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये हा पूर्ण जिथं जिथं रस्ता खराब झाला आहे तो पॅच उकरून त्या ठिकाणी पुन्हा करण्याचा त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे. आणि म्हणून करता आज आपण या ठिकाणी आजचं सुरू केलेलं उपोषण लगेच सोडण्याची वेळ आली. त्याला कारण असं आहे की मशिनरी त्या ठिकाणी येऊन थांबल्यात, काही मटेरियल आणून टाकलं आहे. आणि मागच्या वेळेचा अनुभव आहे मला की तुमच्या सगळ्या मीडियाने तुम्ही जे दाखवलं ते लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशीच तुमची बातमी आली, त्याच रात्री त्याला खडी आणि तिथं त्या ठिकाणी असणारं सगळं थोडंफार डांबर आणि बारकाले सगळी कच वगैरे आणून टाकली आणि अतिशय चांगलं केलं आहे. वरची डांबर राहिली पण ती त्यांनी केलेलं पुन्हा त्या ठिकाणी एवढा पाऊस काळ झाला तरी एक खडासुद्धा निघाला नाही. आणि म्हणून करता जे राहिले ते तातडीने पूर्ण करावा. रावसाहेबसुद्धा या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी दखल घेतली आणि लोकांना ते सुरळीत जायला रस्ता उपयोगात येणार आहे.
प्रशासनाकडून दिलेल्या आश्वासनानंतर आता रस्त्यांच्या दुरुस्तीची कामं प्रत्यक्ष सुरू झाली असून नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र कामाचा दर्जा टिकून ते ठरलेल्या वेळेत पूर्ण व्हावे अशी अपेक्षा जनतेकडून व्यक्त होतीये. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर.
संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.